लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षाकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबई येथील महिला विकास मंडळ हॉल, जगन्नाथ भोसले मार्ग, नरिमन पॉईंट येथे अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीस महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा देखील सहभाग होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट सरकारमध्ये सहभागी होऊन एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या देखील प्रदेशाध्यक्षपदाचा एक वर्षाचा कार्यकाल आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारपदी विजयी झाल्याबद्दल प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी सुनील तटकरे यांचा अस्सल सोलापुरी फेटा, त्यावर राष्ट्रवादीचे चिन्ह आणि प्रदेशाध्यक्ष असे नाव असलेला फेटा बांधून भला मोठा पुष्पहार घालून सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव यांनी नुकत्याच पार पडलेल्या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भातील अहवाल त्यांना सादर केला. निश्चितच शहर मध्य विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला निश्चित यश मिळेल, यासाठी महायुतीच्या प्रमुख नेत्या घटक पक्ष असणाऱ्या नेत्यांची या संदर्भात आग्रही मागणी करावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.